आ, का का एक लक्षात घ्या की आम्ही महायुती म्हणूनच इलेक्शनला समोर गेलेलो आहोत आणि महायुती म्हणून आहोत आम्हाला जे मॅन्डेट मिळालेलं आहे ते महायुती म्हणून मिळालेले त्याच्यामुळे पाठीत खंजीर खुपसायची आमची भूमिका नाहीये आम्ही महायुती म्हणूनच राज्यावर मुंबई महानगरपालिकेवर येणार आहोत आणि तुम्ही हॉटेल पॉलिटिक्स बद्दल बोलायचं तर हे आमचे जे नगरसेवक आहेत ते जवळजवळ एकोणतीस नगरसेवकांपैकी जवळजवळ वीस नगरसेवक हे पहिल्यांदा निवडून आलेले त्याच्यामुळे त्यांना महानगरपालिकेचं कामकाज कसं चालतंय याबद्दल काही माहिती नाही तर त्या संदर्भात दोन दिवसाचं आम्ही इथे शिबिर ठेवलेलं आहे जेणेकरून महानगरपालिकेमध्ये काम कसं चालतंय कामकाज कसं होत होत आहे त्याच्या त्याचे कायदे कानून काय आहेत कशा पद्धतीने आपण सामोरं जायचंय याच्यासाठी आम्ही आज इथे नगरसेवकांना बोलवलेलं आहे त्याच्यामुळे याच्याबद्दल जे काही हॉटेल पॉलिटिक्स वगैरे आम्हाला हे करायची गरज नाहीये कारण आमचे जे निवडून आलेले हे वाघ आणि वाघीण आहेत आणि हे तुम्हाला हरवून उबाटाला हरवून आज इथे आलेले आहेत त्याच्यामुळे ज्या काही पुढ्या सोडत आहेत मला असं वाटतं की त्यांचेच नगरसेवक हे कुठे इकडे तिकडे जाऊ नये म्हणून तर हे करत नाहीयेत की नाही असा संशय आम्हाला होतो बोलत तर तुम्ही इथे आणून तुमची bargaining power यासाठी वाढवताय कि तुमची तुमचा लक्ष खाणे आणि medium तुम्हाला जास्त हे मिळावं अं तुम्हाला space जास्त मिळावं त्यासाठी या प्रकारच्या तुम्ही बीएमसी मध्ये दबाव एक लक्षात घ्या की महायुती ही माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली ही नैसर्गिक महायुती आहे त्याच्यामुळे असल्या बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी आम्ही या गोष्टी करत नाही आहोत परत एकदा सांगते की आमचे महानगरपालिकेचे नगरसेवकांनी कामकाज कसं करावं यासाठी इथे दोन दिवसाचं शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासाठी नगरसेवक आज इथे आलेले आहेत चर्चा सुरू आहे की महापौर हा पद समान मिळावं बाळासाहेब ठाकरेंची जन्मशताब्दी आहे आणि त्या निमित्ताने भगवा हा महानगरपालिकेवर बाळासाहेबांचं स्वप्न होतं हे पूर्ण करण्यासाठी मागितलं जात आहे या सगळ्या चर्चांना नेमकं पूर्णविराम काय असणार आ, नक्की बघा अजूनही महानगरपालिकेमध्ये महापौराचं अ कुठलं त्यां म्हणजे कुठला महापौर व्हावा याच्यासाठी अजून कुठलंही आरक्षण निघालेलं नाहीये अजून आरक्षण निघायचं त्याच्या आधीच या सगळ्या चर्चा होत आहेत याला काहीही अर्थ नाहीये याच्या संदर्भातला निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे भाजपचे जे काही मुख्य नेते ते मिळून घेतील दुसरीकडे संजय राऊत थोड्याच थो वेळा जेवणासाठी ताग लँडला येत असल्याचं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे माध्यमांना याकडे कसं पाहता कसं आहे ना की चाकरी केलेली आहे ओकची आणि भाकरी खाल्ली आहे उद्धव ठाकरे मातोश्रीची आणि आता दोन्हीही गोष्टी संपलेल्या आहेत कारण ते ज्यांच्या ज्यांच्या बरोबर आहेत त्या सर्व पक्षांना म्हणजे उभाठा असेल मनसे असेल शरदचंद्र पवार गट असेल सगळ्यांना खड्ड्यात टाकून झालेला आहे आणि आता मला असं कळलंय की त्यांचं खासदारकीची वेळही संपत आलेली आहे जे खासदारकी त्यांना माननीय शिंदे साहेबांच्या कृपेमुळे मिळाली होती ती सुद्धा संपत आलेली आहे त्यामुळे कुठेतरी मला परत खासदार करा म्हणून आमच्याच नगरसेवकांना कारण साहेबांसमोर तोंड दाखवायची त्यांच्याकडे आता हिंमत राहिलेली नाहीये म्हणून आमच्याच नगरसेवकांना मस्का मारायला आले असतील कदाचित किंवा मला शिंदे साहेबांकडे घेऊन चला जेणेकरून मला परत काहीतरी माझं भविष्य थोडस सिक्युअर होईल म्हणून कदाचित ते येत असेल असं आम्हाला वाटतंय